जय बाळूमामा. जय बाळूमामा. सर्वांना आज एकोणीस फेब्रुवारी म्हणजेच शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, यानिमित्त सर्वांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हॅलो.
जय बाळूमामा. हळूहळू ऊन वाढायला लागलेलं आहे. तसेच अनेक काही गोष्टी बी आहेत त्या वाढायला लागलेल्या आहेत. जय बाळूमामा. सर्वांना मानाचा बाळूमामा, जय बाळूमामा. आज शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. जयंतीबद्दल सर्वांना शुभेच्छा. आपण लय काय सांगायचं तर काय नाही. एक गेल्या दोन तीन दिवसात एक व्हिडिओ बघितलेला आपण यूट्यूबला
त्र्यंबके गौरी.
यूट्यूबला किंवा इंस्टाला दोन्हीपैकी एका ठिकाणी ब बघितलेला. फ्री फ्री काय म्हणतात, बर ब्लॉक अर्निंग नाही. तर आपण दोन तीन दिवसात एक व्हिडिओ बघितलेला. तो व्हिडिओ असा होता की लय जणांना महाराजांचं नाव विचारायचा प्रयत्न केला, पण काय काय आणलं तर नाव बी आलं नाही. जे आपण स्वराज्यात राहतो शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या, त्यांचं आपल्याला नाव माहीत नसेल तर ही लय मोठी बाधा ही आहे. कमीत कमी त्यांचं नाव तरी माहीत पाहिजे आपल्याला, ज्यांच्यामुळं आपण आज आहे आणि ज्यांच्यामुळं महाराष्ट्र आहे त्यांचं नाव माहीत नाही हे आपल्या महाराष्ट्रासारख्या याची ही नाही कुठं. महाराष्ट्रात ज्यांनी स्वराज्य ही निर्माण केलं तीच माहीत नाही लोकांना. त्यामुळं काय आज काय बाकी लय काय नाही. ऊन वाढतंय, माणसांची कामं चालू आहेत. आता उद्या आपला तसाच बारावीचा भूगोलचा बी पेपर आहे. पेपर त्यामुळे उद्या आपण दुपारनं काय लाईव्हला येणार नाही. उद्या आपण डायरेक्ट संध्याकाळीच लाईव्हला येणार. जय बाळूमामा, बाळूमामा. अहो लाईव्ह बघणारे बी वाढाय, प्रेक्षक वाढायला लागलेले आहेत आपल्याला. आणि काय मग काय चाललंय सगळ्यांचं? हॅलो, किती आहे का ब आहे बोला.
डेज. आज काय खास नाही.
नारायणे नमोस्तुते.
आज आपल्याकडे आज काय खास नाही, त्यामुळं नाही. काल आपण थंबनेल बी टाकलेला आहे यूट्यूबला. थंबनेल टाकल्यानंतर काही जणांनी व्हिडिओ बघितला असेल, काही जणांनी नाही. ज्यांनी बघितला असेल त्यांचे मनापासून आभार. ज्यांनी बघितला नाही त्यांनी बघून घ्या. थंबनेल कसा वाटला, व्हिडिओ कसा पडलेला आहे. आपण लय काय नाही सांगणार. तुमच्या सर्वांचा सपोर्ट वाढत चाललाय, तुमच्या सर्वांचा प्रतिसाद बी वाढत चाललाय, याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार. तुम्ही सपोर्ट कराल तर आपण हे करू. काही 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 जण व्हिडिओ बघतात आपण जो पोस्ट करतोय तो, काही काही जण व्हिडिओ बघत बी नाहीत. जे व्हिडिओ बघतात त्यांच्या मनापासून आभार, जे बघत नाहीत त्यांचे बी मनापासून आभार मानतो. त्यांनी फक्त बघायला सुरू करा. मग काय बाकी कोणाकडे काय असेल तर त्यांनी सांगा. बाकी काय सो गरम गरम वातावरण, लाईट गेल्यात त्यात उकडतंय फुल असं. आता फेब्रुवारी महिना चालू आहे, आपण बघतोय तर फेब्रुवारी महिन्यातच ही होतंय, एवढं ऊन लागतंय. तर इथून पुढे आणि आपल्याला मार्च, एप्रिल, मे घालवायचा आहे, मग तर किती ऊन लागेल. दुकानातनं बाहेर निघालं की असं वेगळंच होतंय, ऊन जास्त लागायला लागलेलं आहे. सर्व बाळूमामा सेवेकरांचं मनापासून आभार. तुमच्यामुळं काहीतरी वेगळं करू शकतोय आपण आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळं तर आपण वेगवेगळं काही करतोय. काय चाललंय मग बाकीच्यांचं? आज सगळीकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या झेंडे लागलेले आहेत गाड्यांना. गाड्यांना झेंडे लागवलेले आहेत. त्यांनी एक काळजी फक्त एकच घ्यायची की आपल्या महाराजांचा झेंडा पडला नाही पाहिजे, काय नाही. आणि काही गोष्टी आहेत. छत्रपती आपला आता यूट्यूब चॅनल मोनोटाईज झाला आहे, पण आणि आपल्याला पेमेंट काय चालू झालेलं नाही. ज्यावेळेस आपल्याला पेमेंट ही चालू होईल त्यावेळेस तुम्हाला नक्कीच कळवू. मग काय बाकीचं. आणि लवकरच संजना ननवरे या यूट्यूब चॅनलवरती एक गाणं येत आहे. दोन मिनिटात मी तुम्हाला सांगतो. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. चॅनलचं नाव आहे संजना ननवरे. उद्या सकाळी सहा वाजता बाळूमामा बाळूमामाला सारा देश ओळखतोय हे गाणं बघायला विसरू नका. हां, जय बाळूमामा. कमेंट टाकत कमेंट कमेंट करत राहा, कमेंटला रिप्लाय नक्कीच देणार. तर वीस तारखेला जे गाणं होत आहे, येत आहे, म्हणजे ते बी आपला चॅनल असल्यागत आहे. बाळूमामा बाळूमामाला सारा देश ओळखतोय. निर्मित निर्मिता आहेत बाळासाहेब ननवरे, गायक आहेत संजना ननवरे आणि संगीतकार आहेत शरद अवघडे. आणि त्यांचं जो गेल्या ह्याच्यात बी एक गाणं आलेलं होतं, म्हणजे एक तीन आठवडं झाले गाणं येऊन, ढोल वाजतो या चांगभलच्या गजरात. त्या गाण्याला एकावन्न हजार लोकांनी बघितलं आणि त्यांचा सपोर्ट भेटला. त्याबद्दल सर्वांचे मनापासून एक आभार मानतो. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे उद्याचं गाणं बघण्यासाठी. आणि उद्या खास गाणं इतकं भंडारा उत्सव काढलेला आहे आपण. काय कोण भंडारा उत्सव खास गाणं आहे ते बाळूमामाला सारा बाळूमामाला सारा देश ओळखतोय. आणि ते झाल्यानंतर तेवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी सहा वाजताच दुसरं गाणं पडत आहे, बाळूमामा घरी माझ्या आला. हे बी गाणं बघायला विसरायचं नाही. दोन्ही गाणं आगमागच पडणार आहेत. आणि हे गाणं तुम्ही बघताल, जेवढा प्रतिसाद भेटेल तेवढंच त्या चॅनलला आणि गाणी पडतील आणखी होईल. आणि काही दिवसात लवकरात लवकर ज्यांचा तो चॅनल आहे तो चॅनल संजना ननवरे यांचा आहे, त्या चॅनलला बी लवकरात लवकर पेमेंट चालू होईल. तुमच्या सपोर्टमुळे आणि काही जास्त गोष्टी होतात. तुमच्या सर्वांचं सहकार्य राहू द्या एवढंच सांगेल. आणि चला आपण बाकीच काय नाही, आता आपण जो लाईव्हला आहे त्याच्या कमेंट बघणार आहे.
सर्वांनी कमेंट करताय त्याबद्दल धन्यवाद. सर्वांनी कमेंट करताय. शेवटची कमेंट आली त्यांना बी हाय हाय आली, त्यांना बी आमच्याकडून नमस्कार. हाय हॅलो म्हणा. आपण काय इंग्रज नाही, आपण मराठी माणूस आहे. मराठीमध्ये आपण मराठीच बोलणार, त्यामुळे काही विषय नाही. खास करून त्यातले त्यात आपण शब्द वापरतो तो म्हणजे जय बाळूमामा, आणि हा शब्दानेच आपल्याला जी प्रसिद्धी दिलेली आहे. जसं बाळूमामांचं नाव आपल्या मुखात आहे पहिल्यापासून, तसे प्रसिद्धी आपल्याला आणि चांगली भेटायला लागलेली आहे. काय काय आपले व्हिडिओ चांगलं व्हायरल व्हायला लागलेत बाळूमामांचं. आपण जे परवा दिवशी पोस्ट केलेला होता तो व्हिडिओ आपण चांगला प्रतिसाद तुमचा भेटला. एक हजार जणांनी बघितला, त्यात प्रत्येकी चांगल्यांनी लाईक बी केलेले आहेत. शंभर मागं आठ नऊ आठ नऊ लाईक आहेत, त्यामुळं काय इतकंही नाही. तुमचा असेच सपोर्ट राहू द्या एवढंच मी सांगतो. त्या व्हिडिओची तुम्हाला हेडिंग मी सांगतो काय टाकलेला आपण. व्हिडिओ म्हणजे लय मोठा काय व्हिडिओ नव्हता, तो पोस्टच होती, शॉर्टमध्ये होता. बाळूमामांच्या नावाखाली कोण वर्गणी मागत असेल मागत आहे तर ते स्वतःसाठी नाही, देवासाठी नाही तर स्वतःसाठी मागतात, असं आपण पोस्ट टाकलेली. त्या पोस्टला तुमचं सहकार्य झालं. एक हजार नऊशे नव्याण्णव जणांनी तो व्हिडिओ बघितला, लाईक बी त्याला चांगलं बऱ्यापैकी भेटलेलं आहेत. असा तुमचा प्रतिसाद राहू द्या, बाकीचं लय काय नाही. तसंच आपला आणि एक व्हिडिओ होता. तुमचा प्रतिसाद वाढत चाललाय, तुमचं सहकार्य आहे, असंच सहकार्य राहू द्या एवढंच सांगेल. उद्या आपण लाईव्हला येणार नाही, सर्वांना सांगतो. लाईव्हला आलो तर आपल्याला उशीर होणार आहे लाईव्हला यायला बी, कारण तर उद्या आपल्याला गायक, ज्यांना गायक आपण म्हण म्हणतो, जे माझे तुम्हाला चॅनलचं मी सांगितलं आहे का नाव, त्या चॅनलला गाणे जे ज्यांच्याकडून संगीत येतं आपल्या गाण्यांना, म्हणजे संजय ननवरे गायका, त्यांच्या गाण्यांना जेवढे जे संगीत येतं ते शरद अवघडे ते हे आपल्या इथं येणार आहेत. त्यांना आपण भेटायला जाणार आहे. त्यावेळेस गेल्यावर आपण शंभर टक्के लाईव्ह तर चालू करू.
लाईव्ह चालू करायचं शक्यतो गावणार नाही, त्यातली त्यात वेळ गावला तर बघू. उद्या आपला पेपर आहे, पेपर आपला अकराला भरणार आहे आणि दोनला सुटणार. दोनला सुटणार म्हणता म्हणता आपल्याला हे होईल, तिथनं पुढं आपण त्यांना भेटायला जायचो. काय काम बाकीचं बी करू आपण, बघू. एक दोन तीन काम आहेत ते करायच्यात. आता कसं तुमच्या सर्वांचं जे सहकार्य आहे ते सहकार्य असं चालू द्या, तुमच्या सर्वांचा सपोर्ट राहू द्या. जे कमेंट करतात त्यांना शंभर टक्के रिप्लाय भेटणार. आता ह्याच्यात जे कमेंट केल्यात त्या पूर्ण काय आपल्याला दिसत नाही, पुढच्या ह्याला त्याचा शंभर टक्के आपण रिप्लाय देऊ. तुमच्या सर्वांचं सहकार्य असं राहू द्या. पालखी क्रमांक चारमधनं कोण लाईव्ह बघत असेल तर त्यांनी पालखी कुठं आहे ते सांगायचंय कमेंटमध्ये. पालखी पंधरामधनं बी कोण लाईव्ह बघत असेल त्यांनीही सांगायचंय. आणि पालखी क्रमांक सोळामधून, यातून तिन्हीमधनं तर शंभर टक्के एक नाही कोण ना कोणतरी बघत असेल हेच सांगतो मी. हां, काय रे?
काय युट्यूब चाललाय काय?
हा का?
हा, तर.
होय बापा, हे आता उन्हाळा चालू झाल्यामुळं काही पेप्सी खाता आले का आपल्या दुकानात आले पेप्सी खात. हो, कशी खाताय दोन्ही कुठं बरं का?
हो. बंद केला
चालू आहे बाबा, कशाला बंद करायचंय? बंद करून काय करायचं? हम्म त्या खुर्चीवर बसून घे.
का?
अभिषेक आल्या कालवा करतो त्या खुर्चीवर बस, ती घे खुर्ची, बसायचं असलं तर. चला आपण आता लाईव्ह बंद करू, थोडाफार अभ्यास करतो.
ए, थांब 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 थांब.
आणि आता उद्या भूगोलचा पेपर आहे, मग थोडाफार अभ्यास करून करतो. त्यानंतर आपण उद्या लाईव्हला आलो तर भेटू, नाही तर आहेच परवा दिवशी आपण ठरल्याप्रमाणे दुपारचं लाईव्हला यायचं एक दोनच्या दरम्यान, त्यावेळेस आपण परत भेटूच. सर्वांना मानाचा जय बाळूमामा. जसं बाकीच्या व्हिडिओला सपोर्ट देत आहे आणि काही व्हिडिओ चॅनलवर पडणार आहेत त्याही व्हिडिओला सपोर्ट राहू द्या. तुला आहे याच्यात घेतलं.